तर माझ्या मित्रांनो, आपण आपण आता दोन दोन हजार पंचवीस सोडून आता दोन हजार सव्वीसमध्ये आलेलो आहे. आ- येथे आपण सर्व युवांचे स्वागत आहे माझ्या या यूट्यूब व्हिडिओमध्ये. आपण आपलं पाच तारीख म्हणजे उद्या, उद्याला आपलं युवा प्रशिक्षणार्थी यांचं यांचं मुंबई Azad maidan येथे आंदोलन आहे. तर तर आपल्यापैकी आपल्या युवांपैकी तेथे कोण येणार आहे? मला असं वाटते मला असं वाटते का आपण सर्व सर्व युवा प्रशिक्षणार्थ्यांनी तिथे अवश्य हजर राहावं आणि आपण आपण आपले सर्व आपले काही मित्र, आपले काही आपले काही ताई, आपले काही भाऊ तेथे तेथे आपल्या आंदोलना आंदोलनाकरिता अवश्य उपस्थित राहतील. तर मित्रांनो, मी तुम्हाला असं सांगू इच्छितो की तुम्ही तुम्ही पण उद्याच्या आंदोलनासाठी मुंबई Azad maidan येथे अवश्य उपस्थित राहा. तर मित्रांनो, मी पण मी पण उद्याच्या आंदोलनाला मी पण आपलं पाच जानेवारीच्या आंदोलनाला मी मुंबई येथे मुंबई Azad maidan येथे येण्याचा प्रयत्न करतो. नाही, प्रयत्न नाही, मी अवश्य येतो. पण पण सर्वप्रथम आपण सर्व युवा प्रशिक्षणार्थी यांनी आपल्या आंदोलनाकरिता अवश्य यावे. मित्रांनो, प्रॉब्लेम्स जर आपण म्हटलं तर प्रॉब्लेम तर सर्वांचेच राहते. तर सर्वांनीच असं म्हटलं की मला प्रॉब्लेम आहे, मी माझं ह्या कारणाकरिता येणं नाही होत, त्या कारणाकरिता येणं नाही होत. पण असं नाही मित्रांनो, आपण वेळातून वेळ काढून आपण आपल्या आंदोलनाकरिता उपस्थित राहिलं पाहिजे. कोण म्हणते? मुख्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं. आश्वासन आश्वासन नाही तर आपल्याला ठणठणीतपणे शब्द असा शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला सर्व युवा प्रशिक्षणार्थी यांना यांना आम्ही रोजगार देऊ. तर बघा ना, तर तुम्ही तुम्ही रोजगारासाठी जागरूक व्हा आणि आणि आपल्या आंदोलनाकरिता मुंबई Azad maidan येथे अवश्य उपस्थित राहा. तर असं मी सांगू इच्छितो बा, बाकी काही नाही. तुम्ही तुम्ही उद्याच्या आंदोलन करता उपस्थित राहाल अशी माझी <coughs> अबे अबे क्या है? चला गाईज, मग येऊया आपण उद्याच्या आपल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्या आंदोलनात. तर अवश्य भेटूया आपण उद्याला मुंबई Azad maidan येथे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि जर तुम्हाला वाटेल की खरंच हा हा आपल्याकरिता चांगले व्हिडिओ बनवित आहे तर मित्र हो, तुम्ही सबस्क्राईब पण करू शकता. Not urgent, but तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा. तर thank you guys. उद्याच्या आंदोलनाला आपण उपस्थित राहा.